नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे चमचमीत अशी शिमला मिरचीची भाजी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि चवीला देखील खूप उत्कृष्ट. तर चला सुरू करूया. तर शिमला मिरची घेतली आहे, अशी मोठ्या आकारात कट करायची आहे. एक कांदा घेतला आहे, तोही अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कढई ठेवली आहे तापायला, त्यात बटर घालते आहे. कांदा आणि शिमला मिरची छान आपल्याला परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खूप छान लागते भाजी. त्याच कढईत तेल घेतलं आहे मी, मोहरी घालतीये. मोहरी तडतडली छान की त्यात आता जिरं घालूया, थोडंसं हिंग, एक कांदा घेतला आहे चिरून बारीक, तो घालूयात. छान परतवायचा आहे. टोमॅटो घालतीये, आलं लसूणची पेस्ट छान परतवून घेऊयात. पाव चमचा हळद घालतीये, काश्मीरी मिर्च पावडर, लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला, तुमच्या आवडीचे मसाले घाला. परतवून घ्यायचं आहे छान तेलात. अर्धी वाटी दही घेतलं आहे मी, छान मिक्स करूया. अशा पद्धतीने करून पहा, भाजी खूप छान लागते. पाणी ॲड करायचं आहे थोडं. चवीनुसार मीठ घालूयात आता. भरपूर अशी कोथिंबीर, आणि आता आपण कांदा आणि शिमला मिरची त्यात ॲड करूया. थोडंसं वाटलंच तर पाणी घालू शकता. 5 मिनटं हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. खूप जास्त नाही शिजवायचं आहे, थोडासा कच्चेपणा त्यात राहिला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून पहा, खरंच खूप छान लागते.
तर आपली ही शिमला मिरचीची चमचमीत भाजी तयार आहे. तुम्ही डब्याला बनवू शकता, रात्रीच्या जेवणात बनवू शकता. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया अशाच रेसिपीसोबत. बाय.